तर आज आपण मसाला वेज पुलाव बनवणार आहोत. तर नाव थोडं वेगळं आहे, कारण आपला महाराष्ट्रीयन masale bhat असतो त्यात आपण मुख्यत्वे मटार, वांगे, बटाटे यांचा वापर जास्त होतो. यामध्ये कढीपत्ता असतो आणि जो वेज पुलाव असतो तो म्हटलं की पांढरा शुभ्र, पण त्यात मसाले वापरले जात नाहीत, पण त्यात भाज्यांचा प्रमाण हे जास्त असते. तर या दोन्हींचे कॉम्बिनेशन म्हणून आज आपण मसाला वेज पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ भिजत घातला आहे पाण्यामध्ये. आता आपण याला साईडला ठेवूयात. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. शंभर ते दीडशे ग्राम पनीरचे तुकडे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. याला आपण परतून घ्यायचं आहे. लालसर रंग येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आता काढलेलं आहे. आता या कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि काजू आपल्याला लालसर रंग होईपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांमध्ये काजू परतल्या जातात. आता काढून घेऊयात. इथे त्याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. दोन तमालपत्र घातलेले आहेत. चार ते पाच लवंगा घालायच्या आहेत, मिरे घालायचे आहेत आणि विलायची घालायची आहे. एक फूल घातलेलं आहे, दालचिनी घालायची आहे आणि हे सर्व मसाले आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा छान सुगंध येईपर्यंत मसाले छान परतून घ्यायचे आहेत. आता इथे मी अद्रक, लसण आणि दोन मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत आणि ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे छान मिश्रण सर्व परतलं जातं. आता आपण याच्यात कांदा घालूया. कांदा इथे मी दोन कांदे मोठे बारीक कट करून घेतलेले आहेत, उभे चिरलेले आहेत. हे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे बारीक पण कट करून घेऊ शकता, पण लांब कांदा घातलं तर भाताला टेस्ट खूप छान येते. आता आपण यामध्ये दोन मिरच्या घातलेल्या आहेत बारीक कट करून, एक शिमला मिर्च बारीक कट करून घातलेली आहे, गाजर घालायचं आहे. गाजर घातल्यानंतर इथे आपण एक बटाटा पण घातलेला आहे, बारीक कट केलेला बटाटा आणि वाटाणा. हा वाटाणा घरी मी फ्रोझन करून ठेवला होता तो घातलेला आहे. तुम्ही बाहेर जर ताजा मिळत असेल तर तो पण इथे घालू शकतात. आता हे सर्व आपल्याला भाज्या दोन ते तीन मिनटं परतून घ्यायच्या आहेत.
कमी गॅसवरती भाज्या छान अशा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. पूर्ण जास्त आपल्याला गाळ अशा शिजवायच्या नाही आहेत, आपल्याला पन्नास टक्केच ह्या भाज्या शिजवायच्या आहेत. आता इथे मी एक चमचा धनेची पूड घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि एक चमचा इथे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तिखट घातल्यानंतर परत एकदा याला आपण परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं परत एकदा याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व परतलं की यामध्ये पनीरचे तुकडे घालायचे आहेत. पनीर घातल्यानंतर परत एकदा याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने याला जर असं परतून घेतलं तर खूप छान अशी आपला पुलाव लागतो. आता कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पनीर मग वातड होत नाही यामध्ये जर आपण परतून घेतलं तर. आता स्वच्छ धुवून तांदूळ घालायचा आहे. तर यामध्ये तांदळाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण, जर एक वाटी तुम्ही तांदूळ घेतला असेल तर यामध्ये तांदळाच्या दुप्पट म्हणजे दोन वाट्या आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे आपला जो भात आहे तो चिकट होत नाही किंवा गिजगिज होत नाही, मोकळा असा होतो. आणि तेच जर तुम्ही कुकरमध्ये जर करत असाल तर दोन वाटी तांदूळ जर घेतला असेल तर त्याला तुम्हाला तीन वाटी पाण्याचं प्रमाण असं घालायचं आहे. तर मी इथे पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर परत एकदा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाला चांगलं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे. पुदिन्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते मसाल्या भाताला. आता याला आपण झाकून ठेवूया. मध्ये मध्ये चेक करायचं आहे. एक ते दोन मिनिटांनी आपण पाहिलेला आहे भात आपला. थोडंसं यामध्ये पाणी आहे तर आपण याला परत एकदा अजून दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण आपला भात शिजलेला नाही आहे, त्याच्यामुळे परत एकदा याला झाकून ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकता, हे बघा, मस्त आपला व्हेज पुलाव, मसाला वेज पुलाव तयार झालेला आहे. अगदी घरच्या साहित्यात आणि वेगळा आणि झटपट असा हो हा होणारा भात आहे. वरून थोडंसं एक चमचा तूप घालायचं आहे. तुपामुळे या भाताला खूप छान अशी टेस्ट येते, वेगळाच असा फ्लेवर पण येतो. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कसा झाला आहे मसाला वेज पुलाव. हे पहा, तयार झालेला आहे आपला मसाला वेज पुलाव. तुम्ही पाहू शकता रंग पण किती सुरेख आलेला आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.